मुला मुलींच्या संदर्भामध्ये एक खूप चांगली संधी अचानकपणानं निर्माण झाली. आपला पूर्वनियोजित जो काही कार्यक्रम होता तो पालकांशी हितगुज, सहविचार सभा आणि ओपन हाऊस प्रोग्रॅम असा मुख्य प्रोग्रॅम होता. पालकांना त्या पद्धतीची निमंत्रण पत्र आपण वेगवेगळ्या ग्रुपवर पाठवलेली होती. महाविद्यालयामध्ये मेंटॉर मेंटी स्कीम अंतर्गत ज्या शिक्षकाकडे तीस तीस मुलं आपण दत्तक दिलेली आहेत त्या शिक्षकांनी त्यांच्या पालकांशी संवादही साधला होता आणि आपण व्यवस्थितरित्या हे सगळं पूर्वनियोजन केलेलं होतं. परंतु शनिवारी आमचे सन्मित्र senior P I Sanjay Nimbalkar यांच्या कन्येच्या विवाहाच्या निमित्तानं आमचे दुसरे एक सन्मित्र जे आहेत राजमोहन काळे हेही लग्नाला येणार आहेत असं कळलं आणि मी थोडंसं बोललो, कारण ती व्यक्ती काय आहे हे यापूर्वी आम्ही अनुभवलेलं होतं, माहीत होतं. आणि मग मी रिक्वेस्ट केली की जर ते लग्नाला येणारच असतील आणि ते जर या ठिकाणी मुक्कामी थांबले तर दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला त्यांचं सेशन घेता येईल, तर येईल का? लगेच त्यांनी आपल्याला संमती दिली आणि राजमोहन काळे यांना सांगितलं की तुम्हाला मुक्कामाला थांबावं लागेल. मी का सांगतोय, राजमोहन काळे हे इंटरनॅशनल लेव्हलचे माइंड ट्रेनर आहेत. वय वर्ष सोळा ते वय वर्ष तीस पर्यंत जो वयोगटातली मुलं असतात त्या मुलांना घडवायचं काम ते करतात आणि इंडस्ट्री लाईनमध्ये जे कर्मचारी असतात त्यांना पण घडवायचं काम ते करतात. ही व्यक्ती वर्षभर सतत परदेशामध्येच असते, भारतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राज्यात असते, प्रचंड बिझी असलेली ही व्यक्ती आहे आणि एका तासाच्या ट्रेनिंगची ही व्यक्ती एक लाख रुपये मानधन घेते. दोन वर्षापूर्वीही आपण त्यांना या ठिकाणी आपल्या मुलांसाठी आणलेलं होतं, त्यावेळी मी पाहिलेलं होतं की काय ताकद आहे त्या व्यक्तीची. आणि आपल्याला निंबाळकर साहेबांमुळे फ्री ऑफ कॉस्टमध्ये ती व्यक्ती मिळते, कारण त्यांचे अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत. आणि म्हणून म्हटलं की ही संधी आपण साधूयात. खरं तर त्यांना आज पासपोर्ट ऑफिसमधल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठीचं सेशन होतं, परंतु निंबाळकर साहेबांनी त्यांना हट्टानं सांगितलं की नाही, माझ्या कॉलेजच्या मुलांसाठी, सरांच्या कॉलेजच्या मुलांसाठी मला हे रद्द करायचं. आणि तिथलं जवळजवळ लाख दीड लाखाचं पॅकेज त्यांचं असताना ते सेशन त्यांनी रद्द केलं आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी.
आणि त्यांना सांगितलं की हे सेशन आपण नंतर घेऊ, वेळ मिळेल तेव्हा, आणि ते रात्री मुक्कामाला थांबले. पर्यायानं हे सेशन सकाळी आपल्याला दहा वाजता सुरू करायचं होतं, पण साडे दहा वाजता ते सुरू झालं. पालकांना आपण अकरा वाजल्यापासून बोलावलेलं होतं, तोपर्यंत जे काही पाच सात पालक आले होते ते आत येऊन बसले. आणि नंतर सेशन सुरू झाल्यावर त्यांना पिन ड्रॉप सायलेन्स सगळं लागतं, मध्ये व्यत्यय चालत नाही. आणि व्यत्यय झाल्यानंतर त्यांचं कॉन्स कॉन्सन्ट्रेशन असतं बोलण्यासाठीचं, ते सगळं बिघडतं. ज्यासाठी ते उभे असतात, जे त्यांना मुलांना द्यायचं असतं ते देता येत नाही. म्हणून अनेक पालकांना थोडं बाहेर वेटिंग करावं लागलं, सभागृहाच्या बाहेर थांबावं लागलं. माझी खूप प्रबळ इच्छा होती पालकही पाहिजे याला, तेही आत यावेत, म्हणून मी थोडीशी जरा संधी देण्याचा प्रयत्न केला. मागचा दरवाजा उघड, कुठं इकडचा उघड, इकडून येता येईल का पाहू, त्यांना डिस्टर्ब न होता का पाहू, परंतु त्यांना ते अजिबातच चालत नाही असं लक्षात आल्यावर मी ते थांबवलं. जे पाच सात दहा पालक मागच्या दरवाजातून आले त्यांना सहज बसता आलं. एक अर्धा पाऊण तासच त्यांना संधी मिळाली, परंतु तत्पूर्वी दीड पावणे दोन तास ते बोलत होते. पालकांना जर आपण दहा वाजताच बोलवलं असतं बरं झालं असतं, कारण पालक आणि विद्यार्थ्यांच्या समवेत आजचा हा कार्यक्रम होता आणि त्यातला दुग्ध शर्करा योग खरं तर दोघांसाठी ते उपयुक्त असं त्यांचं व्याख्यान होतं, ते वर्कशॉप होतं. पण असो, पालकांना वेट करावं लागलं. आमचे सहकारी शिक्षक खरं तर होते त्यांच्या स्वागतासाठी, परंतु मला म्हणजे थोडंसं लाजीरवाणं वाटलं की तुम्हाला थांबावं लागलं. तर मी महाविद्यालयाच्या वतीनं, व्यवस्थापनाच्या वतीनं आपल्या सर्वांची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आज आपण ज्या कारणानं एकत्र आलेलो आहोत ते फार महत्त्वाचं आहे. ते म्हणजे आपली मुलं, आपल्या मुली, आपले विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थिनी जे आहेत, हे दीड ते पावणे दोन महिन्यानंतर बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जाणार आहेत. आणि बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जात असताना आपण बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या बारावीच्या मुलांसाठीची जी काही तयारी असते ती तर कॉलेज सुरू होण्याच्या आधीच उन्हाळी वर्गापासून केलेली असते, की जेणेकरून मुलांना जास्तीचं देता यावं, बोर्डाची तयारी चांगली करता यावी म्हणून. त्याचबरोबरीनं हे बारावीचं वर्ष हे अत्यंत महत्त्वाचं वर्ष असतं, आयुष्याला एक वेगळं वळण देणारं हे वर्ष असतं, मुलांच्या पुढील करिअरची सगळी दिशा या वर्षावर ठरणार असते. आणि म्हणून आम्ही बहुतांश कार्यक्रमांमध्ये बारावीची मुलं ही यावर्षी घेतली नाही. काही महत्त्वाच्याच फक्त मोटिवेशनल लेक्चर्स वगैरे असतील त्याला आपण बारावीची मुलं घेतली आणि त्यांचं अकॅडमिक जे काही काम आहे, टीचिंग लर्निंगचं काम आहे, त्याच्यावर फोकस केला.
फक्त राजमोहन काळ्यांसारखींची काही व्याख्यानं असतील किंवा काल आम्ही मोबाईलचा अतिवापर, त्याचे शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम यासारख्या विषयावर मी स्वतःच मुलांशी दीड पावणे दोन तास बोललो. अशी काही महत्त्वाची महत्त्वाची जी काही टॉपिक आहेत त्यासाठी फक्त आपण बारावीच्या मुलांना या ठिकाणी यात सहभागी करून घेतलं. बाकी आपण त्यांचं टीचिंग जे आहे, एक्झामिनेशन जे आहे त्यावर जोर दिला. आणि मग पहिल्या सहामाहीची परीक्षा झाली, मधल्या काही टेस्ट झाल्या, सी ई टी नीटची तयारी करून घेणारा जो वर्ग चालवले जातात तिथले टीचर्स सातत्यानं दर शनिवारी टेस्ट घेतात. दरम्यान एक ऑलिम्पियाड नावाची गणित ऑलिम्पियाड आणि सायन्स ऑलिम्पियाड सारखी एक एक्झाम झाली, त्यात काही मुलं सहभागी झाली सायन्स फॅकल्टीची. आणि मग त्या सगळ्याचा गांडोळा घेत असताना, मागोवा घेत असताना मी पुन्हा एकदा आमच्या सर्व शिक्षकांची मीटिंग घेतली की मला थोडासा आढावा द्यायचा आहे, काय प्रगतीचा आलेख आहे. आपल्या हातामध्ये दीड ते पावणे दोनच महिने राहिलेले आहेत आणि या दोन महिन्यात आपल्याला जर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये काही कमतरता असेल तर ती भरून काढून त्यांना बोर्डाच्या परीक्षेला बसण्यासाठीचा ओह आपल्याला कॉन्फिडन्स द्यायचा आहे. चांगला एक त्यांना कॉन्फिडन्स देऊन ह्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी तयारी करायची आहे. त्यासाठी आपण काही एक स्पेशल टास्क जो आहे तो घेणार आहोत. आणि मग शिक्षकांनी पेपर चेक केले. पेपर चेक करून त्या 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 विषयाच्या शिक्षकांनी मला एक पाच पाच सात सात काही प्लस पॉईंट असतील, काही मायनस पॉईंट्स असतील, ते सगळे आज सकाळी माझ्याकडे नोट करून दिले की आपली मुलं कुठं कमी पडत आहेत, मग जिथं कमी पडतायत ती कसर भरून काढायची असेल तर राहिलेल्या दिवसाचं नियोजन कसं करता येईल. त्या दृष्टीनं मग पालकांनाही आपल्याला हे सांगणं आवश्यक आहे, कारण बऱ्याचदा असं असतं की आपली मुलं आपल्याला खरं आणि योग्य काय जे आहे ते सांगत नाही. कदाचित जर ती गुणवत्तेत कमी असली तरी घाबरून सांगत नाहीत म्हणा, किंवा काय नेमकं कॉलेजमध्ये चाललंय तेही सांगत नाही योग्य पद्धतीनं. म्हणून आपण शिक्षक पालक संघ या यावर्षी खूप चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित केलेला आहे. मुद्दामहून एका शिक्षकाला जी तीस मुलं दिलेली आहेत दत्तक, त्या तीस मुलांचे पालक सुद्धा त्याच्याशी आपण अटॅच केलेले आहेत की जेणेकरून पालकांना सुद्धा प्रत्येक गोष्ट कळावी की काय या ठिकाणी आपले शिक्षक विद्यार्थ्यांसाठी करतायत, महाविद्यालयात काय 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 चाललेलं आहे, विद्यार्थी खरंच वर्गात येतो की येत नाही, परीक्षेला बसतो की बसत नाही, ह्या संदर्भामध्ये मुलांचं, शिक्षकांचं आणि महाविद्यालयाचं जे एक नातं आहे हे नातं जिवंत ठेवण्यासाठी आपण हा शिक्षक पालक संघ कार्यान्वित केला आणि त्या अंतर्गत आज या ठिकाणी सहविचार सभेला आपण आलेलो आहोत. यामध्ये जे काही आपले प्रमुख प्रमुख शिक्षक आहेत हे आपणा सर्वांशी बोलणार आहेतच.
सकाळी जवळजवळ नऊ वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी या सेशनमध्ये आहोत. ज्या उद्देशानं आज आपण एकत्र आलेलो आहोत, खरं तर तो उद्देश राजमोहन काळे यांच्या त्या कार्यशाळेमुळं खूप सफल झालेला आहे असं मला वाटतं. कारण राजमोहन काळे जे काही दोन अडीच तास बोलत होते, याच्यापेक्षा आणखी वेगळं काय मुलांना सांगायचं आहे. आणि महत्त्वाचं, अकरावीच्या मुलांना तर फायदा होणारच आहे, पण सर्वात महत्त्वाचं या बारावीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होणार आहे. त्यांनी जे काही आज या ठिकाणी सांगितलेलं आहे ते खरोखर इतकं दिशादर्शक आहे, इतकं क्रांतिकारक आहे. जर आपल्या मुलांनी त्यांनी सांगितलेली गोष्ट कटाक्षानं जर म्हणजे अवलंबिली, जर त्यांनी सांगितलेला प्रत्येक मंत्र जर लक्षात ठेवला आणि आपल्या हातात असलेल्या दीड ते पावणे दोन महिन्याला कारणी लावलं, तर शंभर टक्के सांगतो याचे रिझल्ट अत्यंत क्रांतिकारक येणार आहेत, खूप चांगले येणार आहेत. आणि म्हणून हा दुग्ध शर्करा योग असं मी का म्हटलं की योगायोगानं तेही आले होते, त्याचाही या गुणा गुणवत्ता विकासाशी संबंध येतोच येतो. आणि बारावी नंतर यांच्या दिशा ठरणार आहे, यांचे क्षेत्र ठरणार आहे, यांना कुठल्या क्षेत्रात जायचं आहे, करिअर करायचं आहे, ते त्यांना ठरवायचं आहे. आणि अशा योग्य वेळी, योग्य पॉईंटवर, योग्य दिवशी आपल्याला तितकीच अधिकारी असलेली ही व्यक्ती आपल्याला मिळाली, हे आपणा सर्वांचं खूप खूप मोठं नशीब आहे. आणि ज्या ज्या वेळी अशा पद्धतीच्या व्यक्तीशी संपर्क येतो, काहीतरी मला ज्यावेळी समजतं का ते येणार आहेत, कोणी भेटलं, नव्यानं कोणी असं दिसलं, तर माझा पहिला प्रयत्न असतो की आमच्या महाविद्यालयात तुम्ही याल का, आम्हाला काही वेळ द्याल का. कारण एकच उद्देश आहे की इथं शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा चांगल्या पद्धतीनं घडूनच बाहेर पडावा. हा एक प्रांजळ आणि प्रामाणिक असा उद्देश असतो. आज आज आमचा हा उद्देश खऱ्या अर्थानं सफल झाला असं मला वाटतं की सकाळचं सेशन खूप जबरदस्त झालं. तुम्हाला सर्वांना त्यापासून वंचित राहावं लागलं. जे अगोदरच आत आले होते त्यांनी अनुभवलं असेल, माझ्या मते दांडेताई वगैरे या होत्या, दांडेताईंनी त्याच्यावर प्रतिक्रिया पण सगळी सर्वात शेवटी एक पाच मिनिटाची दिली, पण त्या बोलतील आता, जेव्हा पालक सभा होईल तेव्हा त्या सांगतील. आणखी जे जे होते सेशनमध्ये, त्या सेशनमध्ये असलेल्यांना जर काही सांगावंसं वाटलं तर त्यांनीही सांगावं त्या सेशनविषयी त्यांना काय वाटलं. पण ज्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत की आता बारावीच्या बोर्डाची परीक्षा तोंडावर येते आहे. आपण या ठिकाणी एक स्पेशल, मी जे म्हटलं होतं की एक स्पेशल ड्राईव्ह घेत आहोत. कालच म्हणजे परवाच आम्ही एक मीटिंग घेतली आहे आणि सगळ्या प्रमुखांना असं सांगितलंय की एक दहा दिवसाचा प्रोग्राम तयार करायचा आहे, सब्जेक्ट वाईज, नियमित वेळापत्रकच ते असेल. आणि या वेळापत्रकामध्ये कुठल्याही प्रकारचे लेसन शिकवायचे नाही, अभ्यासक्रम शिकवायचा नाही. फक्त गेल्या चार वर्षातल्या प्रश्नपत्रिका डोळ्यासमोर ठेवायच्या. मग ते फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मराठी असेल, राज्यशास्त्र असेल, कुठलाही विषय असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, एम सी सी असेल, सायन्स असेल, त्या त्या विषय शिक्षकानं गेल्या चार वर्षातल्या प्रश्नपत्रिका डोळ्यासमोर ठेवायच्या. त्याचा लघुत्तम साधारण विभाजक म्हणजे काय, तर साधारणपणानं टॉपिक वाईज, लेसन वाईज जे प्रश्न विचारलेले असतात बोर्डाच्या परीक्षेला, त्याच्यामध्ये रिपिटेशन काही असतं का? प्रश्नाची भाषा फक्त बदलते, परंतु प्रश्न तर त्याचा मूळ आत्मा तोच असतो. मग त्या दृष्टीनं काय असतं आणि कुठल्या टॉपिकवर कधी किती फोकस दिलाय, फोकस न दिलेले टॉपिक कोणते आहेत, ह्या सगळ्याच्या आधारानं आत्ता बारावीच्या बोर्डाला त्या त्या विषयाची प्रश्नपत्रिका जी येईल तिचं साधारणपणानं स्वरूप कसं असेल, तिचा आराखडा कसा असेल आणि गेल्या चार वर्षाचं रिफ्लेक्शन कसं असेल, या सगळ्या प्रश्नांना समोर ठेवून राहिलेल्या दहा दिवसात जे दहा लेक्चर्स होतील, फक्त फक्त आणि फक्त बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जाताना एवढंच गायडन्स विद्यार्थ्यांना करायचं आहे. Exam oriented guidance, not a syllabus oriented guidance. Syllabus, त्याची रिव्हिजन हे सगळं संपलं आता. हे मे पूर्वीपासूनच सिलेबस सुरू झालाय आणि डिसेंबर पूर्वी सिलेबस संपलाय. आता सिलेबस शिकवायचे दिवस संपलेले आहेत. आता सिलेबसवर आधारलेली प्रश्नपत्रिका जी आहे तिचं गायडन्स करायचं आहे. मुलांना परीक्षेसाठीची मानसिकता तयार करायची आहे, त्यांना परीक्षेला सामोरं जाण्यासाठीचा कॉन्फिडन्स द्यायचा आहे. मग मी माझ्या विषयातल्या वेगवेगळ्या टॉपिकच्या अनुषंगानं मुलांच्या मनातल्या सगळ्या प्रकारच्या शंकांचं मी समाधान करेल माझ्या दहा तासांमध्ये. त्यांना बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेला समर्थपणानं सामोरं जाण्यासाठी मी गायडन्स करेल. त्यांनी आत्ता ज्या परीक्षा दिल्या, टेस्ट दिल्या, त्याच्यात ते कुठं कमी पडतात ते त्यांना सांगेल. कुठला प्रश्न त्यांना समजला नाही म्हणून त्यांना मार्क्स कमी पडू शकले ते त्यांना सांगेल. कुठल्या स्टेप्स त्यांच्या चुकल्यात, कुठं त्यांची भाषा चुकली आहे, प्रश्न पत्रिका हातात आल्यानंतर ती चांगल्या पद्धतीनं आणि परिपूर्ण सोडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे त्या आधारानं सांगायचं. दहा दिवसात फक्त एक्झाम ओरिएंटेड बोलायचं आहे. एक्झाम, एक्झाम आणि एक्झामच्या पलीकडे बोलायचं नाही. म्हणजे त्यांच्या डोक्यात आता बारावी बोर्ड, बारावी बोर्ड आणि बारावी बोर्ड हे सातत्यानं बिंबवायचं आहे. ते गांभीर्य त्यांच्यात आलं का आपोआप ते सुद्धा एकदा परीक्षेच्या वातावरणात जातात आणि परीक्षेच्या वातावरणात गेल्यानंतर आपोआप सायकॉलॉजी बदलते, आपोआप अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन होतं, आकलनाला विकसित व्हायला मदत होते. आणि एकदा तो परीक्षेच्या त्या वातावरणात गुंतला की बोर्डाच्या पेपरला तो उत्तम पद्धतीनं आत्मविश्वासानं सामोरं जातो. हा सायकॉलॉजिकल सिद्धांत आहे. योगायोगानं राजमोहन काळे यांनी फोकस नावाच्या गोष्टीवर प्रचंड ऊर्जा द्यायचं काम त्यांना केलेलं आहे. कॉन्सन्ट्रेशन नावाच्या गोष्टीवर ऊर्जा द्यायचं काम केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी शेवटी कशाशी संबंधित आहेत? स्पर्धेशी संबंधित आहेत, परीक्षेशी संबंधित आहेत, यशाशी संबंधित आहेत. आणि तेच त्यांनी या ठिकाणी सर्वांना दोन अडीच पावणे तीन तास ऊर्जा देऊन म्हणजे त्या संदर्भातली ऊर्जा दिलेली आहे. आपण पण येत्या दहा दिवसात तेच करणार आहोत. आणि मग दुसरा एक ड्राईव्ह त्याच्यातला असा घेतलाय की त्या त्या वर्गातले त्या त्या तुकडीतले उत्तम पाच पेपर तुम्ही बाजूला काढा सांगितले. किती? पाच. उत्तम, चांगल्या पद्धतीनं मार्क्स मिळवलेले नाही, चांगल्या पद्धतीनं सोडवलेले, मग कुठल्याही विषयाचे असो, आणि तेवढेच पाच पेपर्स तुम्ही वर्गात सगळ्या मुलांमध्ये फिरवायचे की जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला कळलं पाहिजे, अरे मी हा प्रश्न सोडवताना ही चूक केली, अरे माझ्याकडनं हा प्रश्न नजर चुकीनं विसरून गेला, ह्या मुलानं किंवा मुलीनं किती उत्तम पद्धतीनं हे सोडवलंय, त्याच्यातून त्याला एक धडा मिळेल की नाही, बोर्डाच्या परीक्षेला जर मी हा प्रश्न असा आला तर मी याचं उत्तर या पद्धतीनं देईल, की जेणेकरून प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलगी ही गुणवत्तापूर्ण पद्धतीनंच प्रश्नपत्रिका सोडवू शकेल. शेवटी ज्या ओरिजिनल गोष्टी असतात त्या कोणीही कोणापासून हिसकावून घेऊ शकत नाही. नॅचरली जे काही टॅलेंट्स असतात ते मुलं वेगळीच असतात, पण किमान आपण नाही त्यांच्यासारखे तर त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी किमान त्यांचं अनुकरण तरी करूया, त्यांचे पेपर पाहून चांगले पेपर कसे सोडवायचे असतात ते तरी शिकूयात. म्हणून आत्ता झालेल्या परीक्षेतले जे काही पाच उत्तम पेपर्स आहेत ते त्या त्या वर्गामध्ये फिरवायला आपण आपल्या शिक्षकांना सांगितलेले आहेत, मुलांना त्याचं विश्लेषण करायला सांगितलेलं आहे की कसं कसं हे होतं आणि तुम्ही कसं कसं सोडवायला हवं होतं, ह्या पेपरमध्ये ते कसं सोडवलेलं आहे. तर हा दुसरा एक भाग आहे आपल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या विकासाच्या दृष्टीनं. तिसरा एक महत्त्वाचा ड्राईव्ह आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडनं पाच पाच प्रश्नपत्रिका कंपल्सरी सोडवून घ्यायच्या. जर त्यांना नाही सोडवली तर त्याचं रिसीटच द्यायचं नाही, भलं त्या मग काहीही हो, राग आला तरी चालेल, आत्ता राग आला तरी चालेल, पण आता मात्र आपण थोडं कठोर व्हायचं आहे, परीक्षेच्या बाबतीत थोडं कठोर व्हायचं आहे. कारण जोपर्यंत बळजबरीनं हे करायला सांगितलं जाणार नाही तोपर्यंत मुलं त्याच्यामध्ये गुंतणार नाही, गढणार नाही. रिसीटच द्यायचं नाही अशी नोटीस काढलेली आहे. पाच प्रश्नपत्रिका सोडवलेल्या दाखव आणि मग रिसीट घेऊन जा. शेवटी याच्यामध्ये काय आमचा कुणाचा फायदा आहे का? त्याच्या मुलाचाच फायदा आहे. त्याचं कारण त्याचा सराव होतो, त्याचा सराव होतो, त्याला तो तो प्रश्न हाताखाली हाताखालून गेल्यामुळं त्याची आकलन क्षमता वाढते, त्याची वेळेची बचत होते, वेळेची बचत होते, सराव होतो, आकलन क्षमता वाढते आणि वेगळा काही अभ्यास स्पेशली करण्याची गरजच पडत नाही. तोच त्याचा बोर्डाचा अभ्यास असतो, लक्षात घ्या.
ह्या सगळ्यातून जी काही मशागत होते त्याची, ही इतकी परिपूर्ण आणि परिपक्व होते की बोर्डाच्या एक्झामला तो इझी सामोरं जातो. याच्या त्याच्या तोंडाकडे पाहण्याची गरजच पडत नाही. आणि का गरज आहे? आज मिश्र पद्धती आलेली आहे, बाहेरची मुलं इथं, इथली मुलं बाहेर. आपण या ठिकाणी अत्यंत काटेकोर पद्धतीनं परीक्षा घेतो, त्याचा फायदा आपल्या मुलांनाच होतो. उद्या आपली निम्मी मुलं दुसऱ्या शाळेत गेली आणि मिश्र पद्धतीमुळे तिथं खूप कडक सुपरविजन आलं तर काही मुलं पंगू असतात, त्यांना कॉपी करणे सहज असते, आयतं हे करणे सहज असते, त्यांचे खूप हाल होतात. आपल्या मुलांना काहीच करण्याची गरज पडत नाही, कारण त्यांचा कॉन्फिडन्स आधीच डेव्हलप झालेला असतो. जरी बाहेरच्या शाळेत नंबर आला बोर्डाच्या परीक्षेचा, नो प्रॉब्लेम, त्यांना कोणी किती कडक सुपरविजन केलं तरी ती मुलं खूप चांगल्या पद्धतीनं पेपर लिहून येतात. हा आमचा मागच्या वर्षाचा अनुभव आहे. पण इतर शाळेतली मुलं ज्यावेळी इथं येतात परीक्षा द्यायला मिश्र पद्धतीमुळे, आपली तर आपण तडजोड करत नाही. कोणी किती दबाव आणला आणि कितीही आपल्याला प्रेशर केला, आपण ऐकत नाही, आपली परीक्षा कडकच घेतो. पर्यायानं या बाहेरच्या काही शाळेंमधून आलेल्या मुलांची बंबेरी उडते, कारण ते त्यांना आधीपासून माहीत असतं की काय नाही, बोर्डाला आपल्याला सहज पास होता येतं, कॉपी करता येते, पाहता येतं, ते इथं होत नाही आणि त्यांचे अक्षरशः हाल होतात. मग या पद्धतीनं जर आपली मुलं तयार झाली, मी ज्या तीन स्टेप सांगितल्या, तीन ड्राईव्ह सांगितलेल्या आहेत, तर काही गरजच नाही ना. मग एखादा दुसरा टक्का असतात मुलं अशा पद्धतीची ज्यांना आयतं लागतं, पण ही सवयच मोडून टाकायची सगळ्यांची आपल्याला. काय गरज आहे त्या कुबड्यांची? अजिबात गरज नाही. आणि ह्या सगळ्या आजचा आपला हा जो काही स्नेह मेळावा आहे, ही जी काही आपली, अ, सभा आपण ठेवलेली आहे, ही मुलांच्या समवेत मुद्दाम ठेवलेली आहे. मागं तुमची मुलं बसलेली आहेत, म्हणजे आमची पण ती मुलंच आहेत, विद्यार्थी आहेत, आणि तुम्ही पुढं आहात. संख्येनं किती आलेत मी हे कधीच मॅटर करत नाही, कारण सगळ्यांनाच शक्य असतं असं नाही. पण जे तुम्ही आलात, अगदी दोन दोन तास तुम्हाला वेटिंग करावं लागलं, दीड दीड तास वेटिंग करावं लागलं. खरं तर मला पण ती खंत आहे, तुम्हाला खरं तर त्यावेळेसच आत घेता आला असतं तर खूप बरं झालं असतं, जेणेकरून तुम्हाला राजमोहन काळे काय चीज आहे हेही कळलं असतं आणि त्याचा आपल्या मुलांसाठी किती फायदा आहे हेही कळलं असतं. तरी असो, आज परीक्षा रिलेटेड, एक्झाम ओरिएंटेडच काय जे आहे ती चर्चा असणार आहे. आपले शिक्षक, आपले विभाग प्रमुख आपणाशी संवाद साधणारच आहेत. मी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. आणि बऱ्याचदा असं होतं, मला मध्ये पाहिलं की आमचे शिक्षक थोडेसे दबाव घेतात, थोडे घाबरतात कधी कधी, त्याच्यामुळे जे काही ती मोकळी ढाकळी चर्चा व्हावी, कारण ही आपली पालक सभा आहे, सहविचार सभा आहे. आणि म्हणून मी सुरुवातीलाच बोलून ह्या सगळ्या विषयाला तोंड फोडलेलं आहे. आपण कशासाठी एकत्र आलेलो आहात, आपल्याला नेमकं आज काय, अ, इप्सित साध्य करायचं आहे. तुमची काही मतं असू शकतील तर ती ऐकून घ्यायची आहेत आणि त्याच्यानुसार आम्हाला पुढच्या दहा दिवसाचं पंधरा दिवसाचं एक नियोजन करायचं आहे. आणि एकदा आमचा हा ड्राईव्ह संपला बारावीचा, मुलं एकदा एक्झामला घरी म्हणजे एक्झामच्या तयारीला घरी गेली, आम्ही बिनधास्त होणार. तर पुन्हा एकदा मी या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीनं या महाविद्यालयाचा एक कुटुंब प्रमुख या नात्यानं आपणा सर्वांचं, सर्व पालकांचं खूप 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 स्वागत करतो. आणि सर्वांना फक्त एक रिक्वेस्ट आहे, सकाळपासून काल रात्रीपासून मुक्कामाला असलेले जे पाहुणे आहेत त्यांना मला थोडंसं सोडायला जावं लागणार आहे, तर मी पुन्हा तुम्हाला जॉईन होईलच होईलच. तत्पूर्वी तुमची चर्चा होऊ द्या, संवाद होऊ द्या, जे काही आपण पेपर तपासल्यानंतरचे काही निष्कर्ष काढलेले आहेत त्या निष्कर्षावर चर्चा होऊ शकेल की जेणेकरून विद्यार्थ्यांनाही कळेल की आपलं याच्यामध्ये काय प्रयोजन होतं आणि आपण काय करायला हवं. तुमच्याही लक्षात येईल की विद्यार्थ्यांना किती मायक्रो लेवलवर ह्या गोष्टी सांगितल्या जातात. फक्त त्यांची एकच अडचण आहे, ह्या सगळ्या गोष्टींची तंतोतंत अंमलबजावणी करणं हे त्यांचं काम असतं. तर त्यात थोडीशी ती कमी पडतात, तर ती कमी पडू नये म्हणूनच हा आपला प्रयत्न होता. पुन्हा एकदा मी तुमचा सर्वांचं स्वागत करतो आणि काही काळापुरती फक्त तुमची रजा घेतो आहे. तुमचं चहापान आणि यथोचित असं स्वागत महाविद्यालयाच्या वतीनं, माझ्या मते चहापान झालं का, म्हणजे अगोदर आले त्या पालकांचं, सर्वांचं चहापान होऊ द्या. आणि आपण प्रातिनिधिक स्वरूपात जरी यांचं स्वागत केलेलं आहे तरी हे तुमचे प्रतिनिधी म्हणूनच आहेत. यापूर्वी ज्या ज्या सभेला जे जे पालक येत गेले त्यातून आपण निवडलेले हे आपलेच प्रतिनिधी आहेत आणि त्यांना प्रातिनिधिक स्वरूपात आपण पुढे बसवलेलं आहे. तर तुमच्या महाविद्यालयात आणि या सभेच्या संयोजन समिती यांच्यात हा सगळा डायलॉग व्हावा. मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि काही काळापुरती आपली रजा घेऊन पुन्हा तुम्हाला जॉईन होण्यासाठी येईल. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक. धन्यवाद.